नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत साबुदाण्याचे पापड. आता इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे एक छोटं पातेलं आहे, त्याच्यात थोडंसं कमी एवढा मी साबुदाणा घेतलेला आहे. तो मी सकाळीच भिजत टाकलेला आहे, कारण मला पापड उशिरा करायचे होते, त्यामुळे मी तो सकाळीच भिजत टाकलेला आहे आणि 5 तास मी त्याला चांगला भिजू दिलेला आहे. 5 तासानंतर हा साबुदाणा अतिशय छान फुललेला आहे. साबुदाण्यामध्ये भिजवताना आपण जे पाणी टाकतो ते फक्त अर्धा इंच वर येईल एवढंच पाणी आपल्याला त्यात टाकायचे आहे. पण सुरुवातीला साबुदाणा आधी 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला तो भिजत टाकायचा आहे. आता 5 तास झाल्यानंतर हा बघू शकता तुम्ही किती सुंदर साबुदाणा आपला फुललेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे. आता त्यातील जो निम्मे साबुदाणा आहे तो मी जो नायलॉनचा साबुदाणा तयार केला त्याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकता. आता जो अर्धा उरलेला जो साबुदाणा आहे त्याचे आता आपण पापड करणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता की हा साबुदाणा आपला किती मोकळा मोकळा झालेला आहे छान. आता आपण त्यात चवीसाठी फक्त थोडे मीठ ॲड करणार आहोत आणि मीठ चांगले आपण मिक्स करून घेऊ. आता इकडे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यात आपल्याला पाणी टाकायचे आहे. आपल्याला चाळणी ठेवायची आहे, त्यासाठी चाळणीत वाफ येईल इतकंच पाणी त्यात आपल्याला टाकायचं आहे. पूर्ण कढई भरून पाणी त्यात टाकायचं नाही आहे, थोडी खाली राहू द्यायची आपल्याला, म्हणजे आपल्या चाळणीला छान वाफ येईल. इथे गॅसची फ्लेम आपल्याला जोरात करून पाणी चांगले गरम होऊ द्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे. त्या चाळणीमध्ये आपल्याला डिश ठेवायची आहे. आपल्याकडे एकसारख्या डिश असतील तर त्या आपण घेऊ शकतो. माझ्याकडे एकसारख्या डिश होत्या त्यामुळे मी त्यात डिश घेतलेल्या आहे आणि त्याला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की त्या डिशेसमध्ये मी छान असा साबुदाणा पसरवून घेतलेला आहे. असा आपण मोकळा मोकळा त्या ठिकाणी पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे एकदमच जवळ घ्यायचं नाही आहे, तर मोकळा मोकळा तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे आपण ह्या ज्या डिश आहे त्या आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊया. आपण ह्या चाळणीमध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि जवळ 4 ते 5 मिनटं आपल्याला ते होऊ द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आपल्याला आणि 4 ते 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला जे साबुदाणा आहे तो वाफलेला आहे.
अशा पद्धतीने आता ते डिश आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यातील जो पापड आहे तो आजूबाजूला असा थोडा आपल्याला कोरून घ्यायचा आहे आणि तो म्हणजे तो आपला पापड व्यवस्थित निघून जातो, लगेच निघून जातो. आणि नंतर मी काय केले की एका प्लास्टिकच्या कागदावरती त्या पापडांना सुकवायला टाकलेले आहेत आणि हे जे पापड आहे ते मी फॅनमध्येच सुकवलेले आहेत, मी उन्हात टाकलेले नाही आहे. तर तुमच्याकडे ऊन येत असेल तर तुम्ही उन्हात देखील ते टाकू शकता. आता पुन्हा इथे तुम्ही बघू शकता की आपण त्या डिशमध्ये साबुदाणा टाकून घेऊया आणि साबुदाणा टाकून झाल्यानंतर त्या पुन्हा आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊ. चाळणीमध्ये ठेवून झाल्यानंतर ते पुन्हा आपण झाकण ठेवून घेऊ आणि झाकण ठेवल्यानंतर मग ते आपल्याला 4 ते 5 मिनटात होऊ द्यायचे आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही आपला साबुदाणा किती छान वाफलेला आहे. आता ते आपण साईड साईडने काढून घेत आहोत. साईडचा भाग निघाला की तो पापड एकदम इझी निघून जातो. आता आपल्याकडे जर जास्त डिशेस असतील तर आपण चाळणीमध्ये जितक्या डिश मावतील तितक्या आपण ठेवू शकतो आणि नंतर बाकीचे जे उरलेल्या डिशेस आहे त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या साईडला त्या डिशेसमध्ये त्या डिशेसला तेल लावून त्यावर साबुदाणा पसरवू शकतो. म्हणजे चाळणीतल्या डिशेसला पापड होत नाही तोपर्यंत आपल्या ह्या डिशेस पण तयार असतात. म्हणजे ते पापड झाले की आपण लगेच दुसऱ्या डिशेस त्यामध्ये ठेवू शकतो. म्हणजेच आपले पापड हे अतिशय पटापट होतात. आता इथे बघू शकता तुम्ही की आपण जे पापड आहे ते उलटे करून घेत आहोत. अतिशय पांढरे शुभ्र असे आपले पापड झालेले आहेत आणि नुसते फॅनमध्येच ते अतिशय छान वाढलेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता की आपले हे पापड जे आहे ते किती छान तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. आता मी तुम्हाला तळून दाखवते हे पापड. आता इथे बघू शकता तुम्ही की आपला पापड किती छान फुललेला आहे, अतिशय मस्त असा छान झालेला आहे, तो मोत्यांसारखा दिसतो आहे, अतिशय सुंदर असा. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला पापड अतिशय गुबगुबीत असा झालेला आहे. ते खायलासुद्धा अजिबात कडक लागत नाही आहे, थोडेसुद्धा कडक लागत नाही आहे. अतिशय पोकळ असे ते पापड आपले झालेले आहेत. मी अजिबात त्यांना उन्हामध्ये सुकवलेले नाही आहे, फक्त फॅनमध्येच त्यांना सुकवलेले आहेत आणि अतिशय सुंदर असे आपले पापड झालेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता की मी बाजूला जो डिश ठेवलेली आहे त्यामध्ये आपला नायलॉन साबुदाणा जो आहे तो पण छान तळलेला आहे आणि तो पण खूप पोकळ झालेला आहे. ह्या व्हिडिओच्या आधीच मी नायलॉन साबुदाण्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.